निर्माते महेश भट्ट यांच्या चित्रपटांवर बारकाईने लक्ष असते. आजच्या बदलत्या काळात प्रेक्षकांना काय हवं आहे ते अचूक जाणतात आणि समजून देखील घेतात. म्हणूनच त्यांनी कोणत्याही मोठ्या स्टारशिवाय आता एक चित्रपट तयार केला आहे जो तुमच्या आमच्या हृदयाला स्पर्श करेल. Tu meri poori kahani असे या चित्रपटाचे नाव आहे. नेमका हा चित्रपट कसा आहे? या चित्रपटाबद्दल असेही म्हटले जाते की महेश भट्ट यांचा tu meri poori kahani हा चित्रपट केवळ एक काल्पनिक कथा नाही, तर त्यांची मुलगी पूजा भटच्या आयुष्यातील वैयक्तिक प्रसंगांचे प्रतिबिंब दाखवणारा एक आरसा आहे. त्यामुळे चित्रपटाबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. ज्या काळात हिंदी चित्रपटसृष्टी मोठ्या स्टार्स आणि चमकदार प्रमोशनवर अवलंबून असते, त्या काळात tu meri poori kahani हा चित्रपट त्याच्या साधेपणासाठी आणि खोल प्रभावासाठी वेगळा आहे. महेश भट्ट यांच्या वारशाचे आणि अनु मलिकच्या संगीताचे मिश्रण नवीन प्रतिभेच्या आत्मविश्वासपूर्ण अभिनयासह चित्रपटात एक आनंददायी ताजेपणा आणते. हा चित्रपट मोठ्या बजेटचा नसला तरी त्याची कथा उत्तम प्रकारे लिहिली आणि भावनिकदृष्ट्या भरलेली आहे, जी आपल्या हृदयाला आणि मनाला स्पर्श करते. त्यामुळे चित्रपटाच्या कथेबद्दल जाणून घेऊया. ही एक अशी कथा आहे जी तुम्हाला भावनिकदृष्ट्या प्रभावित करते आणि तुम्हाला उत्साह देते. चित्रपटात अनिका म्हणजेच हिरण्या ओझा ही एक महत्त्वाकांक्षी मुलगी तिच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी कौटुंबिक परंपरा आणि सामाजिक बंधनांशी लढत असते. रोहन म्हणजेच अरहान पटेल एक संगीतप्रेमी जो आपल्या आवाजाने प्रेक्षकांना मोहित करतो. तो अनिकासोबत रिलेशनमध्ये येतो. सुरुवातीला त्यांचे प्रेम सोपे वाटते, परंतु नंतर समाजाचे दबाव, एक कडक वडील म्हणजेच तिग्मांशू धुलिया आणि एक धोकादायक वेडसर खलनायक राज म्हणजेच शम्मी दुहान येतात. त्यामुळे ही कथा तुम्हाला वारंवार विचार करायला भाग पाडते, एखाद्याने प्रेम निवडावे की प्रसिद्धी. चित्रपटसृष्टीत आपण ओळख निर्माण करू पाहणाऱ्या अनिकाला सतत नकार मिळत राहतो आणि तिला फक्त बॅकग्राऊंड डान्सर आणि चित्रपट निर्माते दिवाकर कौशिक यांची म्हणजेच तिग्मांशू धुलिया यांची बेकायदेशीर मुलगी म्हणून ओळखली जाते. जेव्हा तिचे वडील तिच्या इच्छेविरुद्ध लग्न करू पाहतात तेव्हा ती बाहेर पडते आणि रोहन सोबत राहते. त्यानंतर त्या दोघांच्या एका संगीत व्हिडिओला एक मोठा चित्रपट स्टुडिओचा मालक राज मेहता म्हणजेच शम्मी दुहानचे लक्ष वेधून घेते आणि तिथेच खरा ट्विस्ट येतो. राज अनामीला 5 वर्षांचा कॉन्ट्रॅक्ट देतो आणि रोहन सोबतचा तिचा बॉन्ड तोडायला भाग पडतो. आता अभिनयाबद्दल बोलायचे झाले तर अनिका म्हणजेच हिरण्या ओझाची कामगिरी कौतुकास्पद आहे. ती एका क्षणी बंडखोर असते तर दुसऱ्या क्षणी निष्पाप असते. रोहनमधील अरहान पटेलचा अभिनय सत्याने भरलेला आहे, विशेषतः ज्या दृश्यांमध्ये तो त्याच्या कुटुंबाच्या समस्यांशी झुंजतो आणि दृश्यांमध्ये राजच्या भूमिकेत शम्मी दुहानचा रोल भयभीत करतो आणि तसेच मोहितही करतो. त्याचा अभिनय चित्रपटाचा सरप्राईज पॅकेज आहे. तिग्मांशु धुलिया आणि जुही बब्बर यांचे छोटेसे पण गहन दृश्य पूर्ण प्रामाणिकपणे सादर करतात. दिग्दर्शनाकडे वळायचे झाले तर सुहरिता दासच्या अभिनयातून हे सिद्ध होते की एक नवीन दिग्दर्शक देखील नातेसंबंधांच्या गुंतवणुकीचे संवेदनशील आणि प्रामाणिक पद्धतीने चित्रण करू शकतो. तिने चित्रपटाला केवळ भावनिकदृष्ट्याच नव्हे तर विचार करायला लावणारा देखील बनवला आहे. विशेषतः शेवटचा क्षण हा एक संघर्षाचा क्षण आहे. तो केवळ चित्रपटाचा शेवट नाही तर एका नायिकेच्या आत्म्याचा विजय आहे. दरम्यान अनु मलिकचे संगीत हे चित्रपटाचे हृदयाचे ठोके आहेत. Tu meri poori kahani हे शीर्षक गीत तुम्हाला बराच काळ गुणगुणत ठेवेल. ये इश्क हे राघव चैतन्याच्या आवाजात एक ताजा आणि स्पष्ट आवाज आणते. महेश भटचा प्रभाव प्रत्येक दृश्यात स्पष्टपणे दिसून येतो. नातेसंबंधांची गुंतागुंत, प्रेम आणि वेदनांची खोली हे सर्व आशिकी आणि सडक सारख्या चित्रपटांमध्ये प्रेक्षकांना मोहित करणाऱ्या भट शैलीला उजाळा देतो. विक्रम भटचे मार्गदर्शन देखील स्पष्टपणे जाणवते. चित्रपटाच्या कमतरतांबद्दल बोलायचे झाले तर पहिला भाग अतिशय संथ वाटतो, ज्यामुळे तुम्हाला थोडा कंटाळा येतो. तरी देखील दुसऱ्या भागात वेग सुधारतो आणि क्लायमॅक्समध्ये तुम्ही केवळ भावूक होणार नाही तर तुमची जागा सोडूही शकणार नाही. एकंदरीतच तुम्ही हा चित्रपट तुमच्या संपूर्ण कुटुंबासह थिएटरमध्ये पाहू शकता. तर अलीकडेच या चित्रपटाबद्दल बॉलिवूडमध्ये एक चर्चा मोठ्या प्रमाणावर रंगली. mahesh bhatt यांचा tu meri poori kahani हा केवळ एक चित्रपट काल्पनिक नसून त्याची कथा त्यांची मुलगी पूजा भटच्या आयुष्यातील वैयक्तिक प्रसंगांचे प्रतिबिंब दाखवणारा आहे. भट कुटुंबाने नेहमीच रील आणि रिअलमधील रेखा अस्पष्ट ठेवली आहे, पण यावेळेस चित्रपटातील कथानक आणि वास्तविक आयुष्यातील घटना इतक्या जवळच्या आहेत की दोन्ही वेगळ्या वाटतच नाहीत. त्यामुळे या चित्रपटाबद्दल आता तुम्हाला काय वाटते? खरंच हा चित्रपट पूजा भटचे आत्मचरित्र आहे का की एक काल्पनिक कथा? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.